तुम्ही सुद्धा काळं वाटण बाहेरून विकत आणता का? अगदी मॉलमधून सुद्धा. जर तुम्ही काळं वाटण घरामध्येच असं तयार करून ठेवलं ना तर तुम्ही कधीही कालवणाचा आस्वाद घेऊ शकता. टिकतं चांगलं आणि जेमतेम मसाल्यामध्ये हे काळं वाटण तयार होतं आणि अगदी गावरान पद्धतीची याला चवसुद्धा लागते. जे आपण कोंबडी वडे बनवतो तर कोंबडी वडे बघा थापत असताना काही जणांचे तेलात टाकल्यानंतर अगदी पापडासारखे होतात. कसे थापायचे, त्याला जी चव असते ना गावरान ती कशी द्यायची अगदी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितले. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी नाही तर कढई ठेवली गरम करायला. यामध्ये ना 2.5 वाटी तांदूळ घेतला. आता तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, अगदी भाताचा तांदूळ घेतला ना याला तरी चालतो. आता तांदूळ आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तांदूळ अगदी डाग पडेपर्यंत बघा भाजायचा नाही, नाहीतर काय होतं कोंबडी वड्याची चव आहे ना ती बिघडून जाते. अगदी हाताला थोडासा आहे ना कोमट लागायला लागला ना की बंद करायचा गॅस आणि तांदूळ काढून घ्यायचा. तर त्यासाठी आहे ना सतत असं हलवत राहायचं. आता आपण आहे ना तांदूळ चेक करूया. तर बघा हाताला अगदी कोमट लागतोय, अगदी जास्त कडकडीत गरम सुद्धा नाही करायचा. त्यासाठी ना हाय फ्लेमवर नाही भाजायचं, लो टू मीडियमवर भाजायचा आहे. तांदूळ आहे ना काढून घेऊया. आता यामध्ये ना इथं 1.5 वाटी ज्वारी घेतलेली आहे मी. तर बघा मेजरमेंट व्यवस्थित लक्षात ठेवा. जर 2.5 वाटी तांदूळ असेल तर 1.5 वाटी ज्वारी घ्यायची आहे. अगदी परफेक्ट प्रमाण होतं यामुळं. आणि ही आहे ना भाजणी 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवतोय आपण. ही टिकते सुद्धा जास्त दिवस. आणि माझं कसं झालं, अचानक बेत ठरला कोंबडी वड्याचा, म्हणून म्हटलं कोंबडी वडे सुद्धा दाखवून होतील आणि चिकन याच्यासोबत जो आपण काळं चिकन बनवणार आहे ना त्याचा रसा सुद्धा तुम्हाला दाखवून होईल. आणि ही आहे ना भाजणी आपल्याला आपण 1 ते 1.5 महिना व्यवस्थित टिकते. आता या ही ज्वारी आहे ना अगदी जास्त भाजायची नाही, नाहीतर काय होतं मग याच्या लाह्या उडायला सुरुवात होती. ज्वारी भाजली आपण काढून घेऊया. आता इथं ना 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे मी. तर चण्याची डाळ सुद्धा आपल्याला जास्त भाजायची नाहीये, अगदी मीडियम हीटवरच भाजून घ्यायची आहे. त्याला जास्त डाग पडेपर्यंत भाजायची नाही, नाहीतर काय होतं कोंबडी वडे आहेत ना अगदी कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत, फुगत नाहीत. तर बघा डाळ सुद्धा ना चांगली भाजली आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता कोंबडी वडे अगदी खुसखुशीत होण्यासाठी ना इथं 1 वाटी पोहे घेतलेत आणि हे आपले रेग्युलर पोहेच घेतलेत मी, चिवड्याचे वगैरे पोहे घेतलेले नाहीयेत. हे बघा पोहे सुद्धा आहेत ना चांगले भाजले, तर हे सुद्धा काढून घेऊया. यामध्ये उडदाची डाळ घालून घेते आणि हे सुद्धा आहे ना छान असं भाजून घेऊया.
उडदाची डाळ चांगली भाजली, आता काढून घेऊया. यामध्ये ना इथं अर्धी वाटी बघा अख्खे धणे घेतलेले आहेत आणि हे अख्खे धणे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. जर तुम्हाला आहे ना असं मेजरमेंट जर नाही ना कळालं, वाटीचं अगदी परफेक्ट होतं आणि याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आणि या अगोदर आहे ना मी भाजणी कशी बनवायची घरीच वड्या कोंबडी वड्याची भाजणी याचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलाय, तर तिथं जाऊन तुम्ही सुद्धा चेक करू शकता. अगदी सोपी पद्धत दाखवली आहे. आणि गावाला आहे ना थोडासा पाऊस पडला ना की कोंबडी वडे आणि चिकन रस्स्याची आहे ना चव काही निराळीच असते. आता हे सुद्धा भाजलेले आहे बघा, तडतड आवाज येतोय, काढून घेऊया. आता इथं काय मसाले घेतलेत मी, तर बघा 1 चमचा आहे ना मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, 1.5 चमचा जिरं घेतले, 1.5 चमचा ओवा घेतलाय आणि 8 ते 10 आहे ना काळी मिरी घेतली. हे सगळे मसाले एकत्रच भाजून घ्यायचे, याला काही वेगळं भाजायची गरज नाहीये. कढई चांगली तापलेली आहे, अगदी हलकेसे भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे काय होतं कोंबडी वड्यामध्ये याचा सुवास चांगला उतरतो. सुक्या मसाल्यांचा ना सुगंध छान उतरलाय, आता हे काढून घेऊया. भाजणी इथं रेडी झालेली आहे. आता ही ना पूर्ण थंड करून घेणार आहे मी आणि गिरणीतून दळून आणणार आहे. पीठ दळून येईपर्यंत मी काय केले, इथं स्वच्छ धुवून असं चिकन घेतलेले आणि हे ताजं चिकन घेतले. स्वच्छ धुवून घेतलं ना तर त्याची चव बघा. आणि चिकन धुवून घेताना आहे ना 2 ते 3 पाण्याने कधी चिकन धुवायचं नाही, त्याची चव जाते. इथं चिकन घेतलं, यामध्ये हळद घातली, मीठ घातले आणि आले लसणाची पेस्ट घातली. 3 ते 4 चमचे घट्टसर घरातलं दही घातलेले. दही थोडंसं आंबटसर असेल ना तरी चालेल. ह्याला छान असं मॅरिनेशन करून घ्यायचंय. मॅरिनेशन केल्यानंतर याला आहे ना एक अर्धा तास आपण साईडला ठेवूया. आता पुढची तयारी काय करायची, इथं गॅसवर आहे ना मी 3 कांदे ठेवलेले आहेत आणि याची वरची साल काढून घेतली आणि जो देठाचा आणि बुडक्याची साईड असते ना ती सुद्धा काढून घेतली. याला 4 आहे ना अशा फाकी करून घेतल्यात. त्याच्यामुळं काय होतं, कांदा व्यवस्थित आतपर्यंत भाजला जातो आणि त्याची चव आहे ना कालवणामध्ये चांगली उतरते. तुम्ही कधी असं कालवण केलंय का? नसल केलं ना तर असं कालवण करून बघा तुम्ही, खूप छान ग्रेव्ही याची तयार होती. आणि जेमतेम आहे ना कांदा पूर्ण आपल्याला काळसर असा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं कालवणाला चव चांगली लागते. आता इथं बघा जसा जसा कांदा भाजला जातोय ना तसा तसा एक एक कांदा आहे ना मी काढून घेणार आहे. आणि त्याचमध्ये ना कांदा भाजत असताना आहे ना जरी भाजला नाही तर थोडासा फिरवून भाजायचा. आता ना इथं बघा अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेले आणि सुकं खोबरं सुद्धा आहे ना आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचंय. आता काळी जी साईड असते ना ती थोडीशी बघा करपली ना तरी आपण खरडून काढायची, कारण काळी साईड आहे ना पूर्ण जर वाळलेलं खोबरं असेल ना तर लगेच भाजलं जातं. आणि हे घरचंच खोबरं आहे, घरच्याच झाडांचं सुकं खोबरं मी उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवते. आता इथं सुकं खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता इथं आहे ना मी एक टोमॅटो घेतलाय, त्याला पण 4 अशा फाकी करून घेतल्यात, म्हणजे 4 चिरा मारून घेतल्यात. आणि हा टोमॅटो सुद्धा आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता भाजत असतानाच बघा याची साल आहे ना ती आपोआप सेपरेट झालेली आहे आणि ती साल मी काढलेली आहे. जितकी साल काढता येईल तितकी काढून घेतली. हे सगळे जिन्नस आहेत ना कापून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं आलं घातले, लसूण घातलेलं आहे आणि कांदा आणि खोबरं सुद्धा घातलंय. इथं थोडासा पुदिना घाला, पुदिन्यानी चव आहे ना खूप छान येते ग्रेव्हीला. जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल ना तरी सुद्धा घालू शकता. यामध्येच आहे ना टोमॅटो घातलाय आणि लागल तसं पाणी घालून याचं काळसर आहे ना आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा वाटणाला आहे ना रंग किती छान आलेला आहे. आता याचं आहे ना आपल्याला ग्रेव्ही बनवायची, तर त्यासाठी ना इथं कढई ठेवली आहे गरम करायला, त्यामध्ये 4 चमचे तेल घातलेले. आता थोडंसं चमचमीत बनवायचे कोंबडी वड्यासोबत खाण्यासाठी. इथं जे वाटण तयार केलं होतं ना तर 1 ते 1.5 उलातनं इथं मी वाटण घातलेले. जास्त सुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं जास्त मसालेदार आहे ना मुलांना खावंच वाटत नाही. आता इथं घरगुती लाल तिखट घातलेले, म्हणजे हे आमचं सातारे साईडचं लाल तिखट आहे. यामध्येच आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, थोडासा आहे ना चिकन मसाला घातलाय, म्हणजे 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला घातलाय. आणि हे चांगली ग्रेव्ही ना आपल्याला परतून परतून घ्यायची, यातनं तेल चांगलं सेपरेट झालेलं आहे व्हायला पाहिजे. आता आपण मसाला चांगला भाजलेलाच होता त्याच्यामुळे जास्त जरी नाही भाजला ना तरी चालतो, कारण आपण याला परत वाफलून घेणार आहे. आता जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालायचं आणि चांगलं परतून परतून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, जे चिकन आहे ना ते चांगलं परतल्यानंतर शिजायला लवकर मदत होते, शिजतं सुद्धा चांगलं आणि याचा रंग आहे ना थोडासा आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. आता मी 3 ते 4 मिनिटं इथं चांगलं हे चिकन बघा मसाल्यांमध्ये परतून परतून घेतलेले आणि इथं मी मीठ घातलेलं नाहीये. मीठ जेव्हा मी मॅरिनेशन करायला चिकन ठेवलं होतं ना त्यावेळेसच मी एकदाच मीठ घालते. जास्त सारखं सारखं मीठ घातलं ना तर कालवण आहे ना किंवा जी ग्रेव्ही आहे ना ती खारटसर होऊ शकते. आता त्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक डब्बा म्हणजे आपला जो टिफिनचा डब्बा असतो ना किंवा एक ग्लास इथं पाणी घातलेले, पाणी चांगलं गरम झालं. आता यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला एवढंच पाणी घालायचं आहे, मी जास्त सुद्धा पाणी घालणार नाहीये कारण आपल्याला हे चिकन आहे ना याची ग्रेव्ही बनवायची आहे, पातळसर करायचं नाहीये. आता हे चांगलं आहे ना मिसळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे, म्हणजे काय होईल कालवण आणि मसाला चांगलं मिक्स होईल. आता यावर आहे ना झाकण ठेवणार आहे, बारीक गॅस करायचा आणि एका साईडला ठेवून देणार आहे. इथं पीठ माझं दळून आलेलं आहे आणि इथं ना मी घेतले 3 ते 4 वाट्या आपले जे चहा पिण्याच्या वाट्या असतात ना त्याच घेतलेल्या आहेत. यामध्ये ना मीठ घातलेलं आहे, हळद घातली रंगासाठी आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता तुम्ही जर कोंबडी वड्याचं पीठ थंड पाण्यात जर मळत असाल ना तर अगदी पापडासारखे कोंबडी वडे होतात ते फुगत नाहीत. त्यासाठी आहे ना कधीही कोंबडी वड्याचं पीठ जर मळायचं जर झालं ना तर ते गरम किंवा कोमट पाण्यामध्ये मळायचं. त्याच्यामुळं काय होतं, कोंबडी वड्याचं पीठ चांगलं भिजलं जातं आणि चांगलं मऊसूदसुद्धा होतं. ज्यावेळेस आपण कोंबडी वडे बनवतो ना तर त्याला आहे ना अगदी 3-3 पदर असे सुटले जातात. आता हे पीठ आहे ना चांगलं पाणी लावून लावून मी मळून घेतलेलं आहे. बघू शकताय अगदी चिकटसर हे पीठ झालेलं आहे आणि ताजं पीठ असल्यामुळे ना मी पीठ काय ना चाळून घेतलेलं नाहीये, कारण हे घरघंटी चक्कीतनं मी दळून आणलं होतं. पीठ बघू शकताय मस्त असं पीठ झालेलं आहे. आता याचा गोळा बघू शकताय खूप मस्त असा गोळा झालाय. आता मी वर मध्ये ना छिद्र करणार आहे, कारण ज्या वेळेस आपण चुलीवर कोंबडी वडे करतो ना तर तसा स्मोक द्यायचा आहे मला याला. आणि मुलांना सुद्धा थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेमतेम आहे ना गावाला पावसाळ्यामध्ये कोंबडी वडे बनवले जातात. कधीही बनवू शकता असं काही नाही, पण चव आहे ना असा स्मोक दिला ना तर चव खूप छान लागते. इथं कोळसा घेतला, यावर आहे ना थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तेलाने काय होतं यावर आहे ना स्मोक चांगला बसला जातो आणि जी कोंबडी वड्याची आहे ना टेस्ट खूप छान लागते. यावर आहे ना आता झाकण ठेवणार आहे आणि जी वास जो स्मोक आहे ना तो आतल्यातच सगळ्या पिठाला लागला जाईल. एक 5 मिनिटं असंच ठेवून दिलं आणि बघू शकता अगदी घट्टसर याला हा पीठ फुगलं जातं, जितकी वाफ चांगली बसते तितकंच. आता यातलं आहे ना जो कोळसा काढून घेणार आहे आणि जे तेल यामध्ये घातलं होतं ना स्मोक दिलेलं त्याच तेलामध्ये हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ चांगलं मळून घ्याल ना तितकेच पदर कोंबडी वड्याला चांगले सुटतात. आता जी माझी आई कोंबडी वडे बनवायची ना तर त्याला आहे ना अगदी 3-3 पदर सुटायचे आणि जनरली आपण जेव्हा कोंबडी वडे घरी बनवतो ना तर त्याला अगदी फक्त 2च पदर सुटतात. तर इकडे बघा एका साईडला आहे ना गॅसवर मी चिकन शिजायला ठेवलं होतं आणि ते सुद्धा चांगलं शिजत आलेलं आहे. आता आपण कोंबडी वडे बनवायला घेऊया. तर बघा जो आपला लिंबू असतो ना लिंबूपेक्षा छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जितपत छोटा मोठा हवा असेल ना पण परफेक्ट साईज आहे ना ही लिंबाच्या आकाराचाच गोळा घ्यायचा. आता इथे ना केळीचं पान घेतलं, यावर आहे ना अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तेल लावल्यामुळं काय होतं ज्या वेळेस आपण कोंबडी वडा थापतो ना यावर तो अजिबात चिटकत नाही. तुम्ही कोंबडी वडे ना लाटून सुद्धा घेऊ शकता. लाटल्यामुळं सुद्धा बघा कोंबडी वडे छान तयार होतात. पण मी काय करणार आहे हातावरच असे थापून घेणार आहे. हातावर थापून घेतले ना तर अगदी एकसारखे असे थापले जातात. आणि ज्या वेळेस आपण थापतो ना त्यावेळेस बघा एकाच साईडनं कोंबडी वडा थापायचा असतो, उलट सुलट करून चपातीसारखा कोंबडी वडा थापत नाहीत. तर ही ट्रिक आहे ना मला माझ्या आईने सांगितली होती. आता मध्ये ना चांगलं असं छिद्र करून घेणार आहे. तर आमच्या गावाला ना याला भोकाचे वडेसुद्धा म्हटले जातात. तुमच्याकडं काय म्हणतात याला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता हा कोंबडी वडा बघा, तेलामध्ये जी साईड आपली खालची होती ना ती वरती करायची आहे, थापलेली साईड वरती करायची आहे आणि कोंबडी वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. बघा तेलामध्ये सोडला ना कोंबडी वडा की मस्त असा फुगला जातो आणि कलरसुद्धा आहे ना खूप छान याला येतो. अगदीच चारी बाजूनी कोंबडी वडा छान असा फुगला जातो. आता ज्या वेळेस जर तुम्हाला असा जमत नसेल ना थापायला तर तुम्ही ना सरळ लाटून सुद्धा घेऊ शकता. फक्त मध्ये ना बोटाने होल करायचा, तो सुद्धा आहे ना अगदी पुरीसारखा टमटमीत कोंबडी वडा फुगला जातो. आणि मस्त इथं कोंबडी वडे बघा तळले जात आहेत, कलर अगदी सुंदर आलेला आहे याला. आणि आता मी काय करणार आहे, चिकन एकदा चेक करून घेणार आहे, कारण बघा काय झालंय, कढई जी होती ना ती माझी मोठी झालेली आहे म्हणून आहे ना झाकणसारखं खाली पडतंय. आता बघा जी मांडीचे म्हणजे जी तंगडीचा भाग असतो ना त्यांनी पूर्ण असं जो तंगडीचा भाग असतो ना तो शिजला ना त्यांनी सगळं मांस असं सोडलेलं आहे बघा. आणि हे ना मी अगदी बारीक गॅस करून चिकन चांगलं शिजवून घेतले आणि वाफेवरच हे चिकन शिजवलेले, सारखं झाकण काढघाल केलेलं नाही. तर प्लेट आपली तयार झालेली, मस्त सुवास असा सुटलेला आहे. आणि जो कोंबडी वडा आहे ना तुम्ही बघू शकताय मस्त चारी बाजूने असा टमटमीत फुगलेला आहे. कोंबडी वडा चांगला असा फुगलेला असला ना की आमच्या गावाकडं काय करतात, मस्त असा मधून कोंबडी वडा घ्यायचा आणि जी दोन्ही साईडची होलं असतात ना त्या एका होलमध्ये आहे ना मस्त रसा भरायचा. अशी तरी माझी मुलं आणि माझ्या माहेरी पण असेच खायचे, पण मी काय तशी खात नाही. आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे, खूप मस्त अशी टेस्ट लागते याची. थोडंसं आहे ना यावर लिंबू पिळायचं आणि थोडासा कांदा घ्यायचा. असं पाऊस पडल्यानंतर असा बेत झाला ना तर वा, मस्त संडे असो वा मंडे साजरा होतो. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.